नमस्कार. आता लाभार्थ्यांसाठी एक मोठी सूचना आणि लाभार्थ्यांसाठी आता एक मोठी खुशखबर आली. आता एसटी महामंडळाचा आता रेट कमी होत आहे आणि रेट कमी झाल्यामुळे लाभार्थ्यांना आता मोठी सूट मिळणार आहे. तर कोणती सूट मिळणार आहे तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याआधी जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला आपला व्हिडिओ पाहता मिळेल आणि अशीच माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहील. तर बघूया, महाराष्ट्र राज्याने परिवहन मंडळ यांनी महाएसटी मंडळ ही अलीकडच्या घेतलेला निर्णय राज्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण वरदान ठरणार आहे आणि या निर्णयामुळे आता पुरुषांनाही प्रवास 50% सवलत मिळणार आहे. आता कसं होणार आहे, आता पहिले महिलांना नाही का 50% सवलत होती की त्यांना जर 20 रुपये तिकीट असेल तर 10 रुपये देण्यात येत जाईल. तर आता काय झालं, आता पुरुषांनाही 50% माफ करण्यात आलं, म्हणजे आता पुरुषांनाही तीच किंमत द्यायला लागणार आहे. आता महिलांसारखं त्यांनाही सवलत मिळणार आहे. तर यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या प्रवासात मोठी बचत होणार आहे. म्हणजे सामान्य नागरिकांना आता मोठी खर्चातनी बचत होणार आहे, त्यांना आता जास्त पैसे द्यावे लागणार नाही आणि याच्याचमुळे त्यांना खर्चही होणार नाही. तर MSITने घेतलेल्या या धोरणामध्ये निर्णयामध्ये विविध पैलूचा आणि त्यांचा समावेश घेणारा परिवहनाची सविस्तर आढावा घेऊया. तर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ हे देशातील सर्वात मोठा राज्य परिवहन संस्थांपैकी एक आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून महामंडळाने विविध सामाजिक घटनांना प्रवास सवलती देण्याचा धोरण स्वीकारले आहे. म्हणजेच की काही वर्षापूर्वी हे धोरण स्वीकारले आहे, प्रवाशांना सवलती देण्याचं सांगितले होते. तर 2022-23 या आर्थिक वर्षात महामंडळाचे 32 विविध सामाजिक गटांना सुमारे 1575 कोटी रुपयांचा प्रवास भांडे सवलत दिल्या. म्हणजे 1576 कोटी लोकांना प्रवासीचे भाडे सवलती दिल्या, म्हणजे लोकांना 1500 त्यांना सवलत मिळाली आहे. आणि या आतापर्यंत पुरुषांना 50% प्रवास सवलत देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. म्हणजे आता पुरुषांनाही 50% आरक्षण मिळाले पाहिजे, कारण महिलांनाच पैसे भरावे लागते ना, असं पाहून पुरुषांनाही दुःख होत वाटत आहे, त्यांना जास्त पैसे द्यावे लागत होते. तर आता त्यांनाही ही सवलत मिळणार आहे. तर त्यासाठी कोणती कागदपत्र लागणार आहेत तर ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघूया. तर त्याआधी तुम्हाला लागणार आहे एक समान निधी, म्हणजे 2 कागदपत्रे लागणार आहेत. तर नसतील तर महिलांना मिळणार नाही आणि पुरुषांनाही मिळणार नाही. तर 2100 रुपये आणि ज्येष्ठ नागरिकांना 50% सवलत, विद्यार्थ्यांच्या दिव्यांग व्यक्ती यांनी विशेष सवलती, सैनिक व सामाजिक सैन्यासाठी विशेष तरुण योजना ठरलेली आहे. म्हणजे की विद्यार्थ्यांनाही ठरलेली आहे आणि ज्येष्ठ नागरिक आणि सैनिकांना. विद्यार्थ्यांना कसं रोज जावं लागते, त्यांचं कसं कॉलेज व स्कूल असू शकते, त्यांना रोज जाण्यासाठी बस असतो आणि त्यांना जास्त खर्च व्हावा नाही म्हणून त्यांना हा सवलत मिळू शकतो. आणि सैनिकांनाही त्यांच्या नोकऱ्यावर त्यांना आपल्या जॉबसाठी जावं लागतं, त्यांना ही सवलत मिळू शकतो. तर सदर योजना केवळ प्रवास सवलत नसून तर सामाजिक विविध घटकामुळे एक अनेक माध्यमे ठरणार आहे. यामुळे खालील फायदे होणार आहे.
तर त्या फायद्यामुळे कसं नागरिकांना आता सवलत मिळणार. पुरुषांना पहिले जास्त पैसे द्यावे लागते, तर आता त्यांना जास्त पैसे देण्याची गरजच नाही, कारण त्यांना आता ही सवलत निघण्यात आहे आणि त्यांना कागदपत्रे आधार कार्ड झेरॉक्स लागणार आहे. आणि सवलत म्हणजे त्यांना एक त्यांचे जन्मदाखला म्हणजे जन्मदाखला म्हणजे ते आधार कार्डच असते. तुमची जन्मतारीख बरोबर असणे गरजेचं आहे, कारण तुमच्या जन्मतारीखमुळे तुमचा काही प्रवास तुमचा ठरू शकणार नाही. तुमच्या याच्यामुळे तुमचे जवळपास तुमचा प्रवासही होऊ शकणार नाही. तर बघूया, तर या योजनामुळे कसं प्रत्येक लाभार्थ्यांना एक समान प्रवास करण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे कोणाचा भेदभाव होणार नाही आणि सगळ्यांना सारखा प्रवास करण्याची संधी मिळणार आहे. आणि या प्रवासामुळे प्रत्येकांना आपल्या मूलभूत गरजा त्यांना पूर्ण करण्याचा सहभाग मिळू शकतो. आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ही योजना लवकरात लवकर आणण्याचा निर्णय केला आहे. तर आता आपण आज 16 तारीख आहे, तर त्यांना आता जवळपास 1 जानेवारीपासून त्यांना ही योजना चालू होण्यात आहे आणि या योजना चालू होतेच त्यांना लवकरात लवकर पैशाची सवलतही मिळणार आहे आणि 50% त्यांना आरक्षणही मिळणार आहे. म्हणजे आरक्षण म्हणजे की त्यांना हा एसटीतनी आरक्षण मिळणार आहे, त्यांना बचतही मिळणार आहे आणि त्यांना मोठी बचत होणार आहे. आणि या बचतमुळे त्यांना जास्त पैसेही द्यावे लागणार नाही. काही जणांना कसे रोज त्यांना जावं लागते, जसं नोकरीवाल्याला, जसं विद्यार्थी असो, प्रत्येकांना कायसाठी रोज सकाळी संध्याकाळ जावं लागतो, त्यासाठी यांना ही असे योजना आणण्यात आली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. जर व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या चॅनलला तर लगेच सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.